कुडाळ येथील स्वामी भक्त गेली पंचवीस वर्ष गुरुपौर्णिमेनिमित्त अक्कलकोट वारी करत असतात. दरवर्षीप्रमाणे गुरुपौर्णिमेनिमित्त अक्कलकोट येथे जाण्यासाठी दिनांक आठ जुलै रोजी कुडाळ डेपोच्या पणजी अक्कलकोट गाडीचं रिझर्वेशन मिळावं यासाठी कुडाळ बस स्थानक आवारातील रिझर्वेशन काउंटरवर दिनांक अठ्ठावीस जून रोजी संपर्क केला. यावेळी सदर बस पूर्णतः फुल असल्याचं सांगण्यात आलं. तसंच दोन दिवसानंतर सुद्धा सदर ठिकाणी विचारणा केली असता गाडी फुल असल्याचं कारण सांगण्यात आलं. काल बस डेपोत जाऊन त्या ठिकाणी रिझर्वेशन संदर्भात पाहणी केली असता त्याच तारखेला बसमध्ये तब्बल वीस ते पंचवीस सीट खाली असल्याचं दिसून आलं. यानुसार आज स्वामी भक्तांसह माजी नगरसेवक राकेश कांदे यांनी कुडाळ बस स्थानक आगार प्रमुख रोहित नाईक यांच्याशी चर्चा केली.
ज्येष्ठ नागरिक आहेत आणि अक्कलकोटची गाडी जाते इथनं, ती आठ तारीखला गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं ती गेली पंचवीस वर्ष गुरुपौर्णिमेला जात आहे अक्कलकोटला.
हं. ओके.
जवळपास की नाही आठ दिवस आधी की नाही त्या गाडीचं रिझर्वेशन संदर्भात खाली का तिकडे रिझर्वेशनच्या याच्यामध्ये चौकशी केली तर गाडी आठ तारीखला पूर्णपणे फुल आहे म्हणून सांगितली त्यांना, गाडीत सीट उपलब्ध नाही.
हं.
खाली बुकिंग ऑफिस
त्याच्यानंतर काय झालं, त्यांनी सांगितलं गाडी फुल म्हणून सांगताय, चौकशी कर.
हां.
त्याच्यानंतर आमचे काही इथे पदाधिकारी आहेत किंवा काही ओळखीचे मित्र आहेत, त्या अनुषंगाने आम्ही आतमध्ये चौकशी करण्याच्या दृष्टीने चौकशी केली.
हं, हं. हं, हं.
पूर्ण जर बघितलं ना तर त्यामध्ये बावीस सीट काल काहीतरी खाली आढळलं. आता आता किती आहेत माहिती नाही, पण तुम्ही मला सांगा जरा.
हं, हं.
तिकडे रिझर्वेशन फुल आहे म्हणून जवळपास ते आठ दिवस आधी सांगताय. मग गाडी खाली जाण्यासाठी हे काम करतायत की फुल जावी असा उद्देश आहे की काय आहे नक्की उद्देश त्यांचा काय आहे?
कोण होतं? कोणी सांगितलं तिथे? काय नाव वगैरे
ते नाव.
त्यांचं नाव मी ते बघा गुरु वालावलकर म्हणून मला काहीतरी नाव समजलं त्यांचं.
ओके.
आता ते त्यांच्यानंतर काय झालं, मी त्यांना सांगितल्यानंतर यांना मी दुसऱ्यांदा पाठवलं. दुसऱ्यांदा की असं काम करतायत की काय, तर त्यांना एक आ आठ तारीखला
किती आठ तारखेची का? आठ तारखेची?
पणजी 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 अक्कलकोट, पणजी अक्कलकोट.
पणजी पणजी अक्कलकोट गाडी आपली जाते ती डेपोची.
आम्ही गेलेलो अठ्ठावीस तारखेला.
अठ्ठावीस तारीखला ते जाऊन गाडी
रिझर्वेशन.
आम्ही अठ्ठावीस, हो, अठ्ठावीसला गेलो होतो आम्ही, शनिवार होता.
पूर्णपणे फुल सांगतायत साहेब. आता कालच आतमध्ये ना तावडे साहेब पण होते आणि दुसरे पण होते, त्यांच्याकडे आम्ही येऊन इथे चौकशी केली तर तिथे गा बावीस सीट खाली आढळलं तिथे.
ओके. आठ जुलै.
आता निदान देवाला तरी असं फसवू नका ना, देवाच्या याला जातात भाविक आणि जर असं व्हायला लागलं तर काय उपयोग आहे मला सांगा. त्याच्यानंतर ते विजापूर गाडीचं बघत होते, उस्मानाबाद गाडीचं बघत होते, धड उत्तर त्यांना चांगली तरी सांगायला पाहिजे ना, व्यवस्थित माहिती तरी.
वालावलकर होते का?
हो
विचारतो काय
आता खाली आहे काय बघा स्टेटस आधी बघा आठ जुलैला काय ते
सध्याचं स्टेटस चेक करा ना, सध्याचं स्टेटस तुम्ही चेक करा, म्हणजे किती गाडी खाली आहे आणि काय आहे ते समजेल ना. कारण त्या तारखेला किती बुकिंग होतं, काय होतं ते स्टेटसनुसार समजेल ना तुम्हाला. गाडी खरोखरच फुल होती, काय होती.
हो
हां, कारण पर डेचं बुकिंग समजतं ना, बाबा आजचं बुकिंग वीस सीट झालं, कालचं बुकिंग दहा सीट झालं.
समजणार ना. आता अठ्ठावीस तारीख पासून हे राऊंड मारतायत, अठ्ठावीस तारीख पासून.
हां, आता ते किती तारखेला गेले ते अठ्ठावीस तारखेला काय स्टेटस होतं त्या बुकिंगचं स्टेटस चेक करा ना, म्हणजे तुम्हाला समजेल ना.
अठ्ठावीस तारखेला तुम्ही गेला होता का?
हो
हॅलो, हा तुम्ही रिझर्वेशनला आहे का? अठ्ठावीस तारखेला काही ज्येष्ठ नागरिक तुमच्याकडे आले होते अक्कल पुणे पणजी ते अक्कलकोट गाडीचं रिझर्वेशनसाठी.
सी सी टी व्ही आहे
मग त्यांना तुम्ही सांगितलं होतं का गाडी फुल आहे म्हणून, रिझर्वेशन अवेलेबल नाही?
तिकडे तिकडे
अक्कलकोट म्हणजे आठ तारखेची आठ तारखेची गाडी, आठ जुलैचं रिझर्वेशन त्यांना पाहिजे होतं पणजी ते अक्कलकोट. अठ्ठावीसला शनिवार.
आठ आठ जुलै.
हां, तर त्यावेळेस ते आले होते तुमच्याकडं पणजी ते अक्कलकोट. नाही, फुल आहे म्हणून असं सांगण्यात आलं तुमच्याकडनं, असा विषय आहे तो. नाही नाही, गाडीच फुल आहे असं सांगण्यात आलं. हम्म. बरं, आता तिथं आहे का त्याच्यामध्ये रिझ शिल्लक दिसतं? हां, बरं. किती वेळ लागेल म्हणाले ते? चालेल चालेल, ठीक आहे. मग चालू झालं ना तर मग त्यांना पाठवतो. नाही, पण असं तसं काय माहिती आहे का, तिथं चेक करू नाही का नाही असं सांगायला नाही पाहिजे की बाबा तुमची गाडी फुल आहे म्हणून अशी, कारण गाडीला काल चेक केलं ना, बावीस काहीतरी बावीस सीट शिल्लक होते. आठ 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 जुलै. तेच ना, पण ते तुमच्याकडनं तसं सांगण्यात आलं असं त्यांची तक्रार आहे. हां,
दोन वेळा विचारलं,
दोन वेळा विचारलेलं आहे त्यांनी. ते माझ्याकडं आता तुम हां केबिनला
दोन वेळा गेलो.
शनिवारी आणि सोमवारी.
आलेले आहेत.
आणि काल आम्ही आलो.
आणि इथले प्रॉपर आहे ते कुंटे म्हणून, ते स्वामींचं सगळे इथे अक्कलकोटच्या सगळ्या वस्तू वगैरे मिळतात त्यांना.
हां, इथले कुडाळतले प्रॉपर. ऑफिसात या, ऑफिसात इकडे इकडे
दिसत नव्हती. नाही, मग दिसत नव्हती तर तसं सांगायला पाहिजे होतं, पण ते फुल आहे असं कसं
ऑफिसात या,
दिसत नाही ना, कुडाळ
काय सांगितलं?
इकडे समोर ये, समोर ये.
पण चालू होता ना, दिसत नाही ना तिथे ॲक्च्युअल.
जर कॉम्प्युटरमध्ये, हां बरोबर आहे, त्याचा रूट चेंज झाल्यामुळे जर कॉम्प्युटरमध्ये दिसत नसेल तर तसं सांगितलं पाहिजे किंवा सर्व्हर डाऊन आहे वगैरे, काय फुल आहे असं सांगणं चुकीची माहिती.
साहेब, शनिवारी सांगितलं, मग सोमवारी पण तेच सांगितलं.
शनिवारी सांगितलं, सोमवारी सांगितलं, नाहीच.
तेच सांगितलं.
आम्ही किती हे केली, नाहीच.
तीन दिवस कॉम्प्युटरची गोष्ट केली.
मा फुल आहे हो मला.
नाही, सोमवारी पण तसंच सांगितलं म्हणतात, सोमवारी सुद्धा.
हा.
आणि साहेब चार पाच जणांना ना संपूर्ण हे केलं त्यांनी, त्याच्यामुळे हे सगळं बाहेर आलं, नाही तर समजलं पण नसतं.
बर.
दुसऱ्या तिसऱ्या गावातलं कोण असताना तर शोधत पण बसला नसता.
आणि ह्या कुडाळ गाडीसाठी आम्ही किती प्रयत्न करतो ह्यांना माहिती आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आम्हाला ती
नाही, एवढी गाडी
बर, ठीक आहे, जर
गाडी पाहिजे.
ती चांगली चालली आहे ना, ती चालू राहायला पाहिजे.
ते चालू झालं का नाही तुम्हाला मी पाठवतो तिकडे.
आपलं नातं आहे ना ते अक्कलकोट कुडाळ.
हो, चालेल.
आहे.
हा.
कारण तुम्हाला सांगतो, हे दोन वेळा जाऊन आले, त्या त्यावेळी सुद्धा उत्तर काय दिलं त्यांनी, फुल आहे म्हणून दिलं.
त्यांना बोल बोलून
हम्म.
माझं म्हणणं आहे जेवढे सीट खाली आहेत ना तेवढे त्याच्याकडनं त्यांच्याकडनं ते तिकिटाचे पैसे घ्या, ते शासनाचं नुकसान करू नका म्हणून सांगा.
हम्म.
आणि ते कारणे दाखवायची एक नोटीस पाठवा त्यांना. नाही त्याचं कारण काय साहेब म्हणतो, कशाला सांगतो माहिती आहे, हे जर असं झालं ना तर ती गाडी बंद होणार आणि जे कुडाळ आणि अक्कलकोट ना आणि शासनाचं हे नुकसान करतायत हे असं त्यांना काही गरज नाही आहे का मला सांगा.
हम्म. नाही, बंद नाही, गाडी बंद होत नसते, लॉंग रूटची गाडी बंद नाही होत.
तुम्ही इथे चांगलं काम करतायत आणि ते जर असे वागले तर काय उपयोग आहे मला सांगा. आता हे प्रवासी सोडून इतर जर गावातले प्रवासी असते तर दुसरा काय म्हणणार, अरे गाडी फुल आहे, चल दुसरी कुठली ती गाडी बघूया, झालं डेपोचं नुकसान.
हम्म. हम्म.
मा-, माझा हा भांडण्याचा किंवा हे करण्याचा उद्देश नाही आहे. माझं काय म्हणणं आहे, स्वामी भक्तांना सुद्धा फसवू नका एक.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट, गुरुपौर्णिमेला ते पंचवीस वर्ष जात आहेत,
बरोबर.
पंचवीस वर्ष माझी वारी आहे,
त्यांच्यासाठी मी मुद्दाम आलो.
हां.
वारी आहे माझी. आणि मध्ये देखील मध्ये मी जातो, एक मध्ये चार पाच वेळा जातो आणि ह्याच गाडीने जातो.
नाही होईल. आता आज काय झालंय, एक तारखेपासून महामंडळाने एक नवीन आता योजना काढलेली आहे, जे कमी गर्दीच्या हंगामामध्ये, म्हणजे सध्या आता कमी गर्दीचाच हंगाम चालू आहे हा, त्याच्यामध्ये आगाऊ आरक्षण बुकिंग म्हणजे ॲडव्हान्स बुकिंग जी करणार आहेत प्रवासी, त्यांना पंधरा टक्के डायरेक्ट सवलत देणार आहेत.
हा. हा. हम्म.
पंधरा टक्के सवलत कमी गर्दीच्या हंगामामध्ये.
नाही पण मी काय म्हणतो साहेब, सवलत केव्हा मिळणार ज्यावेळी तुम्ही ती हेच करत नाही आहेत तुमचे माणसं.
हो हो नाही नाही त्याच्यामुळे त्याचं अपडेशन सध्या आता चालू आहे. आता तुम्ही फोन केला ना, अपडेशन चालू आहे.
आता तिथे दुसरं काय सांगतो माहिती आहे, तिथे विजापूर कुडाळ गाडी, कुडाळ विजापूर गाडी जाते, त्याच्यानंतर उस्मानात उस्मानाबाद जाते गाडी.
काल मी काल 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 हो उस्मानाबाद
हम्म.
तर सोलापूरपर्यंत जाण्यासाठी बा कोल्हापूरपर्यंत रिझर्वेशन किंवा अन्य कुठल्या बा-, बाबींची जर चौकशी केली ना तर त्याच्यावर समर्पक उत्तर देणारा माणूसच नाही आहे तिकडे.
हां,
नाही तिथे.
म्हणजे एखादा कोऑपरेट करणार किंवा तुम्ही आता जी माहिती समजावून, हा, तुम्ही जी
रिझर्वेशनसाठी का?
मी काल त्यांना स्वतः संध्याकाळी सकाळी
माहिती समजावून सांगतात ना तसा कोणतरी माणूस तिकडे पाहिजे. आता दुसऱ्या तिसऱ्या गावातला जर आला, आता हे सिटीतले आहेत म्हणून सोडून द्या, आजूबाजूच्या गावातले आले असते ते काय म्हणणार होते, गाडी फुल आहे चल कोल्हापूरला जाऊया, कोल्हापूरहून पुढे जाऊया.
तिथं रिझर्वेशनला फिक्स आमचे कर्मचारी तावडे असतात आणि त्यांच्या आठवडा सुट्टी किंवा रजेच्या दिवशी.
तावडे आता काल तावडेने बघल्यामुळे हे बाहेर आलं, हे बा-, बावीस सीट काय वीस सीट आहेत म्हणून.
हां तेच ना, आणि त्यांच्या आठवडा सुट्टी आणि जर रजा असेल तर त्याच्याऐवजी मग दुसरा पर्यायी कर्मचारी असतो. मग कधी वालावलकर असतील, कधी ते कुंभार मॅडम असतील, कधी असं पर्यायी.
त्यांनी दोन वेळा त्यांनी विचारून साहेब असं ज्येष्ठ नागरिक परतून जात आहेत म्हणून आम्ही मुद्दाम आलो. त्याच्यावर तुम्ही असं करते गाडी चालण्याच्या दृष्टीने त्याच्यावर काही ते करा. एक दुसरी गोष्ट, नरसोबावाडी गाडी चालू आहे ना दुपारची काहीतरी, ती आता बंद केली सध्या.
हो. नाही, बंद केलेली आहे, ती बंद केली.
मग त्या ती गाडी चालू होती ना हे कोणाला माहीतच नाही, म्हणजे ती पेपरमध्ये आली पाहिजे किंवा काय बाबा नरसोबावाडीतनं गाडी तीन साडेतीनला सुटते.
हां हां हां. नाही सी सीजनेबल आपण ती केली होती चालू, पण आता काय झालं, शाळा वगैरे चालू झाल्या आणि आपले कर्मचारी शॉर्टेज असल्यामुळं आपल्या तालुक्यातल्या ज्या शाळांच्या फेऱ्यांना चालक डबल डबल पाठवावं लागतं, मग ते आपल्याला नाही इलाज असतो, बंद करावी लागते असं होतं.
हां बरोबर. हम्म. म्हणजे माझं म्हणण्याचा उद्देश काय साहेब, ती गाडी चालू ज्यावेळी झाली ना त्यावेळी मागे वासुदेवानंद ट्रेड सेंटरकडे ना एस टीचे पदाधिकारी आणि तुमचे कदाचित विभाग नियंत्रक आले होते वाटतं, तर तिकडे चर्चा झाली ना त्यावेळी ते सांगत होते नरसोबावाडी गाडी चालू आहे म्हणून साडेतीनच्या दरम्यान आहे.
हम्म. हां हां हां.
ती गाडी चालू आहे ही लोकांना माहीतच नाही आहे. उदाहरणार्थ आता ती म्हणा, शिर्डी म्हणा, जर अक्कलकोट म्हणा, हे कसं तुळजापूर म्हणा, ह्या ज्या गोष्टी आहेत ना ती भाविकांना जाण्यासाठी सोयीच्या आहेत ना, हे पब्लिश व्हायला पाहिजे.
अच्छा. हं, हं. हं, हं.
लोकांना जर समजलंच नाही की इथनं जाणारी गाडी आहे किंवा आता गाणगापूरमध्ये जाते टायमिंग एक कुठली तरी जायची बा, सावंतवाडी गाणगापूर चालू केलेली वाटतं, आता चालू आहे का माहीत नाही याला सीझनला.
हं.
ह्याची आहे, कणकवली आहे, कणकवली कणकवलीची पण बंद होते आता.
हां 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 ती असेल. मग ते माझं म्हणण्याचा उद्देश काय, तुमची जाते त्या टायमिंगला नाही जनतेपर्यंत पोचतच नाही आहे, मग तुमच्याकडे येणारच कसा?
आता शक शक्तीपीठ महामार्ग, शक्तीपीठ महामार्ग
म्हणजे माझा म्हणण्याचा उद्देश काय की ते समजायला पाहिजे ना, तर तुमचे प्रवासी वाढणार आणि तिथे समर्पक उत्तर प्रवाशांचं प्रवाशांना दिलं गेलं पाहिजे त्यांच्याकडून. तुम्ही त्यांना सांगा पहिल्या आधी त्यांना का विचारा माहिती आहे, ते उरलेल्या बावीस सीटचे तुम्ही पैसे भरणार का विचारा शासनाचे, हे नुकसान करणार. माझा म्हणण्याचा उद्देश काय आहे, आता जर असं केलं ना तुम्ही, हे जर असं स्ट्रिक्ट केलं ना तर सगळे लक्षपूर्वक देऊन लोकांना समर्पक उत्तर साहेब देणार.
दोन ते तीन वेळा मला सांगितलं परत फोन म्हणून.
नाही तर तुम्ही इकडे चांगलं काम करणार, ते तावडे चांगलं काम करणार, ते बाकीचे
गेल्या वर्षी साहेब दोन
हं.
दोन चार जण चांगलं काम करणार आणि तिकडे असं करणार, म्हणजे तुम्हाला पण माहिती नसणार गिराईक तुटतंय थोडक्यात, तुम्ही तुमची लक्ष्मी घालवताय थोडक्यात, असा त्याच्यात हे अर्थ आहे.
हं, हं. बरोबर.
हा तुम्ही डेपो वाढवला पाहिजे हो, कमी
आता मी बाहेर फोटो आता मुद्दाम फोटो
हं.
करू नका.
मारला साहेब तुमचा बाहेर राहते, तुम्ही चिंतन काय ते लावलंय ते याचं, त्याच्यात सगळं लिहिलंय, ते सगळं कोऑपरेट करा, हे करा, ते करा, सगळं लिहिलंय चांगलं, पण तसं ते करत नाही.
हं, हं, हं.
तुम्ही सगळे करताय पण दोन चार व्यक्तींमुळे जर असं झालं ना तर उपयोग नाही.
थोडंसं हां.
आणि त्यांना पण समजा समजलं पाहिजे, त्यांनी समर्पक उत्तर द्यायला पाहिजे ना, सध्या सर्व्हर डाऊन आहे किंवा तुम्ही कुठे बुवा दुसरीकडे ऑनलाईन करता येईल काय येईल त्याची जरा माहिती तरी द्यायला पाहिजे, म्हणजे ते तिथे तरी प्रयत्न करतील.
हं.
त्याचं एक ॲप असतं बरं का आपलं एस टीचं, प्ले स्टोअरवर अवेलेबल आहे, त्याच्यामध्ये पण रिझर्वेशन करता येते राजस्थान M S R T C M.
हां हां आता ते सुद्धा ना साहेब, ते सुद्धा ना ते त्यांनी माहिती दिली नाही गाडी फुल आहे आठ तारीखची.
आणि
मी विचार करतोय अठ्ठावीस तारीखपासून आठ तारीखपर्यंत गाडी फुल कशी काय बघून सांगितलं.
अरे सगळं बघून त्यांनी सांगितलं.
बरं.
बघून सांगितलं, ते काय नुसतं टोपी नाही आहे.
हे बघा हे असं आता हे आहेत म्हणून सोडून द्या परत. आणि माणगावचा एखादा आला किंवा पाटवरून आला तर तो म्हणणार अरे गाडी फुल आहे कुठे जाऊया, त्याचा हे होणार ना.
हं. हं.
आता ह्यांनी कसं रोज स्वामी भक्त असल्यामुळे आम्ही भेटत असतो, त्याच्यामुळे आम्हाला समजलं म्हणून गोष्ट सोडून द्या.
हं.
आता माझा
गेल्या वर्षी साहेब दोन दिवस अगोदर आम्ही बुकिंग केलं होतं.
अच्छा.
दोन दिवस अगोदर.
तरी मिळाल्या होत्या सीट.
गेल्या वर्षी दोन दिवस अगोदर बुकिंग करून आम्ही गेलो.
आता अठ्ठावीस तारीख म्हणजे माझ्या मते त्यांनी त्यांना ज्यावेळी सांगितलं ना तर मग रविवारी मी परत त्यांना सोमवारी पाठवले, परत
अकरा दिवस, अकरा दिवस अगोदर.
हो हो, ती तेच उत्तर, ते गाडी फुल.
जाऊन विचारलं त्यावेळी सुद्धा तेच उत्तर दिलं त्यांनी की फुल आहे गाडी म्हणून. त्याच्यानंतर मी दोन चार सीट तरी ऍडजस्ट होतील का बघा म्हणून आमदार कोट्यातल्या म्हणा खासदार कोट्यातल्या म्हणा की बघूया असे सीट्स मिळतात का, असं ज्यावेळी चौकशी केली त्यावेळी आठ तारीखचं आता काल ओपन करून सगळं बघितल्यानंतर बघितलं तर वीस बावीस सीट खाली आहे.
हं. हां, हां, हां. हं.
हे पूर्णपणे नुकसान आहे. मग नुकसानपेक्षा मी काय म्हणतो माहिती आहे, जे रोजचे जाणारे आहेत त्यांना फसवणूक केल्यासारखं आहे ते स्वामी भक्तांची. असं जर साहेब होता नाही आगाराकडून असं.
आणि आम्हाला अभिमान आहे आमच्या गाडीचा, कुडाळ होती अक्कलकोट आहे म्हणून. आज मी अक्कलकोटला चाळीस वर्ष जातो.
आता काल आमचे रिलेटिव्ह चाळीस वर्ष आता रिलेटिव्ह जाऊन आले काल आमचे, ते सांगतात आता नवीन गाडी जी निलेश साहेबांच्या त्या दिवशी उद्घाटन वगैरे झालं ना, तर ती पुशबॅक वगैरे सीटची चांगली गाडी आहे.
हम्म, हम्म. हो.
ते सांगत होते, कौतुक करत होते, गाडी बरी त्रास होत नाही म्हणून.
हो, नवीन गाडी. येस.
ही वस्तुस्थिती आहे.
हं.
नाही.
म्हणजे जे चांगलं आहे ना ते लोक चांगलं, फक्त प्रवासी वाढवायला पाहिजे किंवा प्रवासी यायला पाहिजे ना, तर ते ऑलरेडी आधीच नसताना सुद्धा फुल सांगितलं तर नुकसान मग आगारचं करून घेण्यात काय अर्थ आहे?
हम्म. असतंय, बरोबर.
तुम्ही पण सांगा त्यांना असं असलं काय ते नको ते उत्तर देऊ नका आणि ते त्यांना हे पण करा.
सांग.
काल ना काल मी काल
आता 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 का कुठे करून देताना?
आत्ता तिथं मिळेल, पण ते आता सिस्टीमचं अपडेशन चालू आहे. ते पंधरा टक्के सूटचं ते अपडेट करतायत ना सॉफ्टवेअर, त्याच्यामुळे ते जरा सिस्टीम डाऊन आहे, इथं पण दिसत नाही आहे, जरा वेळ लागेल. मी सांगतो तसं विचारून, एक अर्धा तासच्या आसपास काहीतरी लागेल.
नाही बघा, आता आम्ही आठ दिवस नुसते ये जायला घालतो ती द्यायला सांगा मला लगेच.
रवाना हे एवढे ना तुम्हाला सांगू, माझ्या वडिलांचा पण परत मला फोन आला.
हं? हं.
हां हां हां.
त्याच्यानंतर हे दोघ तीन जणांना सांगत होते, मला सांगत होते, असं चार पाच जण, म्हणजे किती त्यांना एक आतुर हे म्हणजे स्वामींबद्दल हे नाही, आम्ही कायम दरवर्षी जातो हे.
हं.
होय.
आता स्वामींनी जे उघड केलं असं वाटायला लागलं आम्हाला,
हो, काल मी ना काल ह्याच्यावरून सव्वा सात वाजता सुटते ना त्या गाडीचं आम्हाला कोल्हापूरपर्यंत रिझर्वेशन द्या, म्हणजे बुकिंग, तर ते म्हणतात कोल्हापूर होत नाही.
बरोबर ना? स्वामींनी
म्हणजे क कर्नाटकातला कॉड काय कुठचा कुठे ती.
हो, डायरेक्ट डायरेक्ट या.
कोल्हापूरचा स्टॉप येत नाही ऑनलाईन,
नाही, म्हणजे त्यांना तो स्टॉप नसतो.
हो. हां.
स्टॉप नसतो कोल्हापूरचा, डायरेक्ट पुणे येत आहे.
हं, हं.
हॅलो.
पौर्णिमेच्या निमित्तानं गेले पंचवीस वर्ष आमच्या गावचे स्वामी भक्त श्री प्रभाकर काका कुंठे दरवेळी गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने अक्कलकोट वारी करत असतात. त्यांच्यासोबत त्यांचे अनेक स्वामी भक्त जात असतात. दिनांक अठ्ठावीस रोजी ज्यावेळी कुडाळ बसस्थानकामध्ये त्यांनी रिझर्वेशन संदर्भात गुरुपौर्णिमेच्या निमित्त जाण्यासाठी चौकशी केली, त्यावेळी संपूर्ण गाडी आठ तारीखला फुल आहे म्हणून सांगण्यात आलं. परंतु तरीसुद्धा ते आपल्याला स्वामी भक्तीची ओढ असल्याने अक्कलकोटला जाण्यासाठी विविध मार्गाने प्रयत्न करत होते. परंतु काल असं समजण्यात आलं की ज्यावेळी आम्ही संपूर्ण आतमध्ये चौकशी केली दुसऱ्या स्टाफमार्फत, त्यावेळी आम्हाला समजलं की संपूर्ण गाडीमध्ये बावीस सीट टोटल खाली आहे. जर सीट बावीस सीट खाली असताना गाडी फुल आहे म्हणून हे स्वामी भक्तांना सांगणं कितपत योग्य आहे? त्या दृष्टीने आम्ही त्याचा जाब विचारण्याच्या दृष्टीने आगार व्यवस्थापकांची आम्ही भेट घेतली. त्यांनी ज्यांनी आम्हाला हे गाडी फुल असल्याचं उत्तर दिलं होतं त्यांच्याशी आता संपर्क साधला. तात्काळ त्यांना तिकीटं मिळवून देण्याचं आश्वासन दिलं. परंतु आम्ही सुद्धा त्यांच्याकडे मागणी केली की जे बावीस सीट खाली होते ना, तर त्या सीटचं ते जे सरकारी नुकसान होत आहे आणि अशा कर्मचाऱ्यामुळे होत आहे, तर त्यांच्या पगारातून हे तिकिटाचे पैसे शासनाने घ्यावे आणि त्यांना कारणे दाखवा नोटीस द्यावी, अशी आम्ही त्यांच्याकडे मागणी केली.
त्या कर्मचाऱ्यांकडे चौकशी केली असता त्यांनी आम्हाला उत्तर दिलं की ते सर्व्हर डाऊन होतं म्हणून. पण सांगताना दोन वेळा हे ज्येष्ठ नागरिक त्या ठिकाणी जाऊन आले तरी प्रत्येक वेळी गाडी फुल आहे म्हणून त्यांना उत्तर देण्यात आलं. हे स्वामी भक्तांची ही केलेली फसवणूक आम्ही सहन करणार नाही या दृष्टीने आम्ही त्या ठिकाणी आगार व्यवस्थापकांशी चर्चा केली. त्यांनी आम्हाला समर्पक उत्तर देऊन याच्या पुढे अशा प्रकारची कोणत्याही भाविकांना असो किंवा प्रवाशांसंदर्भात कोणत्याही अशी वागणूक दिली जाणार नाही याचं त्यांनी ठाम आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्या दृष्टीने आम्ही या ठिकाणी आलो.
यापुढे अशा कोणत्याही गोष्टी खपवून घेणार नाही असं यावेळी सांगण्यात आलं. यावेळी प्रभाकर कुंटे, पोखरणकर, गोलतकर यांच्यासह स्वामी भक्त उपस्थित होते. चिन्मय घोगळे, Sindhudarpan, कुडाळ.